मी रवींद्र निकम, संभाजीनगर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त सेवानिवृत्त.
भाविकांनी कृपया लक्ष द्या. या भाविकांनी मंगल पूजा अभिषेक आठशे दहा रुपयाची पावती घेतली आहे.
इथे मी आलो.
त्वरित अभिषेक हॉल क्रमांक एक मध्ये होत आहे.
इथे मला खूप छान परिसर आहे, अतिशय स्वच्छ परिसर आहे आणि मंदिरमध्ये आल्यानंतर एकदम प्रसन्न वाटते आणि इथे आल्यानंतर भाविकांचे मनोकामना पण पूर्ण होतात असं
या भाविकांना अभिषेक करण्याची इच्छा आहे. त्वरित मंदिरासमोरील काउंटरशी संपर्क करून अभिषेक पावती घ्यायची आहे. अभिषेक हॉल क्रमांक एक येथे लगेचच सुरू होत आहे. या भाविकांनी पावती घेतलेली आहे. असे भाविक त्वरित अभिषेक हॉल क्रमांक एक मध्ये पोहोचतील.
सर्व लोक सांगतात. त्याची पण मला प्रचिती आली आणि मी इथे परिसरामध्ये पूर्ण फिरलो आणि सगळ्या पूजा अर्चा बघितल्या, त्या खूप चांगल्या वाटल्या आणि हे संस्थानाच्या माध्यमातून होत आहे, हे आणखी चांगली गोष्ट आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा काही पैशाचा काही व्यवहार हे ते काही नाही, ते सरळ सरळ पावती फाडतात संस्थांच्या नावाची आणि अभिषेकला बसवतात. ही पण खूप चांगली बाब आहे. आणि हे जे संस्थानचे अध्यक्ष महाले सर आहेत, यांनाही खूप खूप शुभेच्छा, त्यांच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा. त्यांचा मला मुलगा मुलाची भेट झाली, ते पण खूप चांगले आदर तिथं केलं त्यांनी, सत्कार केला माझा. आणि परत एकदा या संस्थांना माझ्याकडून शुभेच्छा.